नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्या एक तर दोन ताईंच्या कमेंट होत्या आणि मला असं वाटतं की कदाचित हा प्रॉब्लेम आपल्याकडे देखील असू शकतो, म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. बघा, जर माता गरोदर राहिल्यानंतर जर तिचा गर्भ खराब झाला असेल किंवा काही कारणास्तव जर गर्भपात केला असेल तर आपल्या सगळ्यांना माहिती की तिथं ते ऑप्शन ओपन होत नाही, मग आपण ते कशा पद्धतीने नोंदवणार, आज तोच व्हिडिओ आहे. बघा, जर तुम्ही पाहिल्या म्हणजे याच्यामुळे का आपल्याला ते लगेच कमी करायचं आहे का, कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती की आपल्याला ई के वाय सी करूनच आणि फोटो कॅप्चर करून टी एच आर द्यायचं आहे. परंतु जर आपल्याला ते ऑप्शन लक्षात आलं नाही तर ती माता तिथे दिसणार आणि ती माता दिसत असल्यामुळे आपल्याला तिचं काम अपूर्ण दिसणार. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे अशी अडचण आली असेल तर आपल्याला नक्कीच ह्या पद्धतीने जाऊन ते करून घ्यायचे. बघा, आपल्याला गरोदर माता ह्या मॉड्यूलवर जायचं आहे. तर तुम्ही जर पाहिले तर माझ्या ह्या तीन माता तुम्हाला जर पाहिल्या तर तीन माता दिसत असतील. बघा, तुम्ही बघू शकता, मी स्क्रीनशॉट काढलेले आहेत. मी कुठलाही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा व्हिडिओ लाईव्ह करत नाही, कारण की त्याच्यामध्ये खूप सारी अशी माहिती असते की ती दिसायला नको म्हणून मी आधीच ह्या पद्धतीने करून ठेवलेलं असतं. तर बघा, तीन माता दिसत आहे. आता आपण गरोदर माता ह्या मॉड्यूलवर क्लिक करणार होतो, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ह्या मॉड्यूलवर मी क्लिक करणार. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर माझ्याकडची जी माता आहे ती दीपाली मनोज वैदू, तर ह्या जी माता आहे तर हिचं गर्भ खराब असल्याकारणाने त्यांनी ज्यावेळेस सोनोग्राफी केली आणि त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं की तुम्हाला क्युरोटीन हे करावं लागणार आहे, म्हणजे गर्भपात हा करावा लागणार आहे. तर त्यानुसार त्या मातेने तिचं क्युरोटीन झालं. वास्तविक त्या मातेला आधी इंजेक्शन पहिलं जे टी टीचं इंजेक्शन होतं ते देखील झालेलं होतं, तिच्या कॅल्शियमच्या गोळ्या देखील खाल्ल्या, म्हणजे तिची सगळी प्रॉपर सुरुवात झालेली होती. परंतु ज्यावेळेस सोनोग्राफी करण्यात आली तर त्यावेळेस लक्षात आलं की त्या मातेचा जो गर्भ आहे तो खराब झालेला आहे. कारण की काही कारणास्तवच गर्भपात केला जातो. ह्या गोष्टी शक्यतो जास्त घडत नाही, परंतु जर घडल्या असतील तर मग आपल्याला त्या मातेच्या तीन डॉटवर आपल्याला जायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. तर बघा, पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला एकच माहिती की आपल्याला स्तनपान करणाऱ्या आईकडे स्थलांतर करा ह्या ऑप्शनवर जाऊनच आपल्याला ते माहिती आहे. परंतु जर तुम्ही खाली पाहिले तर खाली पण एक ऑप्श ऑप्शन आहे की गर म्हणजे गर्भपातपासून तर मृत जन्म जर जन्माला आला असेल तर तोपर्यंतच ह्या कॉलमला जाऊन आपण करू शकतो. बघा, इथं दिलेलं आहे तुमचं मिसकॅरेज, त्याच्यानंतर ऑबॉर्शन आणि स्टील बर्थ म्हणजे मृत बालक जन्माला येणं. तर तीन ऑप्शन आहेत, यापैकी जर कुठलं घडलं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला ह्या ऑप्शनला जायचं. ह्या ऑप्शनची आपल्याला गरज नाही. ह्या ऑप्शनला आपल्याला फक्त ज्यावेळेस ती माता बाळ जन्माला येतं त्यावेळेस आपल्याला ह्या ऑप्शन वापरायचं, परंतु आपण ह्याच ऑप्शनचा वापर असं जर झालं असेल, आता माझ्याकडे तुम्हाला सांगितलं मी की गर्भ खराब सांगण्यात आला तर त्याच्यामुळे ह्या पद्धतीनं मी ह्या ज्याच्यावर मी या ऑप्शनला मी गेलेली आहे. त्याच्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग त्याच्यानंतर बघा इथं त्या मातेची सगळी माहिती येते. तीन महिन्याची गर्भधारणा आहे, तिचं वय देखील येतं आणि आपल्याला हे तीन कॉलम देण्यात येतात. मग त्यापैकी तुमचं कशामध्ये येतं बघा, गर्भस्राव म्हणजे ज्याला आपण मिस गॅरेज म्हणतो, त्याच्यानंतर ऑबर्शन, तिथं सुरुवातीला जे ऑप्शन आहेत बघा इथं मिस गॅरेज जर असेल म्हणजे गर्भस्राव झाला असेल तर हे ऑप्शन येईल. त्याच्यानंतर गर्भपात ऑबर्शन जर असेल तर हे ऑप्शन येईल. आणि त्याच्यानंतर स्टील बर्थ म्हणजे प्रसूतीपूर्वा किंवा दरम्यान बाळाचा मृत किंवा जन्म झालेला असेल तर त्याला स्टील बर्थ म्हणतात. तिथं जे तीन ऑप्शन वर दिले तर त्याचा मराठी मिनिंग इथं देखील दिलेला आहे, हे देखील तुम्हाला सांगते मी. तर माझ्याकडे गर्भधारणेच्या वीस आठवड्याच्या आत गर्भपात झालेला आहे त्या मातेचा, त्याच्यामुळे मी या ऑप्शनला क्लिक केलेला आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर मग आपल्याला तारखेचं ऑप्शन ओपन होतं. मग आपल्याला इथं याच्यावर दिनांकावर क्लिक करायचं आहे. दिनांकावर क्लिक केल्यानंतर मग कॅलेंडर आपण ओपन जर केलं तर त्या मातेचं एकतीस मार्चला गर्भपात झालेला आहे, त्याच्यामुळे मी एकतीस तारखेला तिचं ऑबर्शन झालेलं ते एकतीस तारखेवर मी क्लिक केलं. त्याच्यानंतर मी ओकेवर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर मग आपल्याला समाविष्ट करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ऑप्शन येणार, लाभार्थी प्रोफाईल लाभार्थी यादीमधून काढून टाकले जाईल, तुम्हाला नक्की पुढे जायचं आहे का. आता हे झालेलंच आहे, त्याच्यामुळे मी होयवर क्लिक करणार. होयवर क्लिक करावं लागेल आणि त्याच्यानंतर मग ते लाभार्थी जर तुम्ही पाहिलं तर ते लिस्टमध्ये राहत नाही. आता पुढे जाऊन मी तुम्हाला ते देखील दाखवते. तुम्ही जर पाहिलं तर अशा पद्धतीने माझ्या तीन माता होत्या, तर त्याच्यातली जी तिसरी माता आहे तर ती तिसरी माता ही माझी गेलेली आहे. अशा पद्धतीने म्हणजे कसं जर आपल्याकडे असं घडत असेल परंतु ती माता जर आपल्या ॲपमधून जर गेली नाही तर आपल्याला तिचं के वाय सी करावं लागणार, तिचा फोटो कॅप्चर करावा लागणार, म्हणजे करावं लागणार म्हणजे हे काम आपलं पेंडिंग दिसणार आहे. ॲक्च्युअलमध्ये ती माता गरोदर माता राहिलेली नाही, परंतु ते आपलं काम अपूर्ण दिसेल आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला हे काम करावंच लागणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला स्किप करून टी एच आर भरा हे मी सांगितलेलं होतं आणि स्किप करून टी एच आर भरल्यानंतर देखील आपल्याला महिन्याभरामध्ये ते करावं लागणार आहे किंवा करता येणार आहे हे देखील मी सांगितलेलं होतं. परंतु अजूनही थोडंसं टेक्निकल इश्यूमुळे आपल्याला not capable म्हणजे आपण ई के वाय सी करण्यासाठी not capable असं प्रश्न येत आहे. तर काम सुरू आहे, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आपण जसं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल तसा मी व्हिडिओ करते आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला सांगते की आपण कशा पद्धतीने ते करू शकतो. सध्या त्याच्यावर अजूनही कुठला पर्याय निघालेला नाही. आणि दुसरी गोष्ट की तुम्हाला जी नोंदणी तुमची ह्या पद्धतीने होत नाही तर ती नवीन पद्धतीने किंवा लाभार्थीच्या याच्यावर जाऊन कशा पद्धतीने करायचा हा देखील मी व्हिडिओ लवकरच तुम्हाला देणार आहे. सेविका तैनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम आपल्याला करावंच लागणार आहे आणि आपण ते जर केलं तर भविष्यामध्ये आपल्याला त्याचा नक्कीच लाभ हा मिळणार आहे. मी वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असते की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचं जेवढं काम आपण सुबकरित्या केलं जाईल तितकं आपल्याला भविष्यामध्ये त्याचा बेनिफिट हा मिळणार आहे. कारण की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही केंद्राची ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे आपण राज्यावर युनियनने जरी फोर्स केला, कोणी जरी सांगितलं तरी, कारण की हा एका राज्याचा नाही तर पूर्ण देशाची ही ॲप्लिकेशन आहे आणि केंद्राकडून आपल्याला त्यामुळे आपल्याला निधी येणं देखील बंद होऊ शकतं. त्याच्यामुळे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आपलं जितकं काम चांगलं प्रभावीपणे असेल तितकं आपल्याला भविष्यामध्ये त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. केंद्र नक्कीच विचार करेल, परंतु आपल्याला जी जी कामं रुटीनची कामं आहेत ती आपण करत राहणं अनिवार्य आहे. फक्त तुम्हाला काही के वाय सी करताना या थोड्या काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपल्याला ते करता येत नाही, परंतु लवकरच त्याच्यावर देखील सोल्युशन हे निघेल. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.